नमस्कार मित्रांनो, मी भरत वाघ आणि तुम्ही पाहतात फ्रेश वॉटर फिशिंग. तर नदीला गढूळ पाणी आलंय आणि संध्याकाळच्या 5 वाजता निघायचं इथून आपल्याला. 5 वाजत आलेत. आणि आज आपण बांबूच्या रॉडने फिशिंग करणार आहेत. खास शिंगाळे, छोटे शिंगाळे पकडले नदीचे, तर त्याच्यासाठी तयारी चालली रम्याची आणि <laughs> सांबाची. तर गांडूळ काढून घेऊ आपण पहिले आणि नंतर मग जाऊया नदीवर, तुम्हाला दाखवतो. कारण आज पाऊस पण आवाज करतोय थोडा थोडा, नदीला पण चांगलं पाणी आहे. तर आज शिंगाळे लागण्याची खूप चान्स आहेत. तर मग बघूया, चला बघत राहा व्हिडिओ. आम्ही शिंगाळे लागले तुम्हाला दाखवतो. काही तर चला आता नदीवर. आपण आता स्पॉटला पोहोचणार आहे 2 मिनिटात. तुम्ही माझ्या मागे गँग बघू शकता कशी आमची गँग, गावची गँग आहे ही. आणि खास बांबूच्या रॉडची फिशिंग. आणि एक मिनिट, बांबूच्या रॉडने फिशिंग करण्याचा फेमस माणूस मुन्ना, कॅप्टन रम्या, सांबा आणि गणपत आणि किसन. हा जो स्पॉट आहे बंधाऱ्याचा आमच्या गावाकडला, आणि या स्पॉटच्या बंधाऱ्याच्या खालीच आपल्याला फिशिंग करायचे आहे बांबूच्या रॉडनी. गांडूळ लावून करायचे फिशिंग. तुम्हाला मी स्पॉट दाखवतो काही स्पॉट आहे. नदी, ही नदी आमची, पाणी पण मस्त गढूळ आहे. तर बघूया आता काय मासे लागतात तर तुम्हाला दाखवतो आम्ही. सेटअप तयार करतो जरा, तर तयार आहे, फक्त गांडूळ लावून टाकायचं आहे.
तर चला, आपण सेटअप लावलेला आहे, एक लावलं. हो. टाकून बघूया आपण पण. हा, इकडे दाखव. हे सेकंड कॅच आहे रवीचा. ओके म्हणजे ओके. मित्रांनो, कॅच करताना व्हिडिओ काढता नाही आला आपल्याला, पण लागला, कारण आपण सिंगल आहेत, बाकी खाली आहेत तिकडे. एकटाच असल्यामुळे शूट करता नाही आला. पण आपल्याला सुरुवात झाली आता संध्याकाळची. तेव्हा सिंगल छोटा. तर चला, अजून प्रयत्न करूया, अजून भरपूर टाइम आपल्याकडे. याला ठेवूया पिशवीमध्ये. ए, देखो, वाळुंजी लागले, वाळुंजी, वाळुंजी नानाला छोटी. चला, ओके.